SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकला पैठणीचे दुकान लुटत चोरट्यांनी केला लाखोंचा माल लंपास. सविस्तर वृत्त असे, नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सुरू केलेल्या नाशिक शहरात कोम्बिंग, दुचाकी चेकिंग तसेच होणाऱ्या गुन्हेगारीबाबत नाशिक शहरातील संपूर्ण पोलीस स्टेशनला कारवाई करण्यासाठी संपूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेशित केले आहे. मात्र पोलीस आयुक्त हद्दीत असलेल्या नजदीकच्याच 300 मीटरच्या अंतरावर असलेल्या एका दुकानात दिनांक 26 डिसेंबर रोजी काही चोरट्यांनी 2 लाखांच्या वरती मुद्देमाल लंपास केल्याची घटना नाशिक शहरातील सरकारवाडा पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. नाशिक शहरातील सरकारवाडा पोलीस स्टेशन हद्दीत मध्यरात्री सुमारे 1:30 वाजेच्या सुमारास शरणपूर रोडवरील राजीव गांधी भवन कार्यालयासमोरील कलासाई पैठणी या दुकानातील खिडकीमधील ग्रिल तोडून, कपाट फोडून काही चोरटे शिरले असल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. यामध्ये काउंटरमधून एकूण 2,12,300 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या घटनेचा CCTV SPN न्यूजच्या हाती लागला आहे. नाशिक शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आता काय पाऊल उचलतात याकडे संपूर्ण नाशिक शहराचे लक्ष लागले आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.